अनोळखी व्यक्तीकडून बँकेच्या नावाने येणारे फोन, मोबाईल संदेश याची योग्य वेळी शहानिशा करूनच व्यवहार केला पाहिजे. कोणी आपली फसवणूक तर करत नाहीये ना, याची खात्री प्रत्येकाने करावे, असे प्रतिपादन yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी केले. गुरुवारी yawal महाविद्यालयात आयोजित आत्मनिर्भर युवती कार्यशाळेत ते विद्यार्थिनींना मार्गदर्शन करत होते. हा कार्यक्रम गुरुवार दिनांक सहा february रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न झाला. जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सहकारी समाज संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय yawal येथे आत्मनिर्भर युवती कार्यशाळेचे अंतर्गत कार्यक्रम घेण्यात आले. प्रभारी प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर क्राईम या विषयावर व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर हे होते. त्यांनी विद्यार्थिनींना सध्याच्या स्थितीमध्ये डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, त्याचप्रमाणे फोनपे, गुगल पे याच्या माध्यमातून अनेक फसवणुकी होत आहेत. अनेक कॉल येतात आणि ते समोरील व्यक्तीला घाबरवतात आणि त्याचे बळी अनेक जण पडतात आणि त्यांची मोठ्या रकमेत फसवणूक होते. तेव्हा सायबर क्राईमपासून प्रत्येकाने सुरक्षित राहिले पाहिजे, असे त्यांनी या व्याख्यानात सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रतिभा रावते यांनी केले, तर उपस्थितांचे आभार प्राध्यापक डॉक्टर सुधीर कापडे यांनी मानले. या कार्यक्रमाला doctor Hemant Bangale, doctor Nirmala Pawar, doctor Vaishali Koshti, तासिका तत्वावरील सर्व प्राध्यापक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मिलिंद बोरघोडे, संतोष ठाकूर, दुर्गादास चौधरी, प्रमोद भोईटे, मनोज कंडारे आदींनी परिश्रम घेतले.
रूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
किंवा संगणक किंवा आपल्या हातात युजली सर्वांच्या हातात जो असतो तो मोबाईल फोन, कोणत्याही इंटरनेटद्वारे चालणारं कुठलंही यंत्र, याच्याद्वारे जी जे अपराध करण्यात येतात त्या अपराधांसाठी ते अपराध जे केले जातात त्याला म्हणतात सायबर क्राईम.
याच्यासाठी एक स्वतंत्र कायदा करावा लागला. पूर्वीला चोऱ्या ज्या व्हायच्या किंवा दरोडे व्हायचे, रस्ता लूट व्हायची, चार पाच लोक मिळून किंवा एक मनुष्य किंवा अनेक व्यक्ती एका व्यक्तीची एखादी मोटरसायकल चोरणे किंवा त्याचं पिक पॉकेटिंग करणे किंवा रॉबरी करणे, चाकू किंवा शस्त्राचा धाक दाखवून पैसे लुटणे किंवा चारपेक्षा अधिक व्यक्तींनी मिळून घरात दरोडा टाकणे, लोकांना मारहाण करून वगैरे, किंवा घरफोडी करणे कोणी घरात नसताना, असे प्रकारे नित्याचे होते, ते आता पण आहेत. आपल्या भारतात ज्यावेळेस हा कायदा पण अस्तित्वात नव्हता, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट हा कायदा अस्तित्वात ज्यावेळेस नव्हता तेव्हाही मात्र मोबाईल प्रत्येकाकडे होता. तो जरी अँड्रॉइड नसेल तरी लहान मोबाईल जो होता लहान, त्याच्यावर एक कॉमन मेसेज यायचा की congratulations, you have win five crore British pounds. खाली वोडाफोन किंवा असं कुठल्याही रेप्युटेड कंपनीचं नाव असायचं. तुम्हाला पण ते मेसेज आले यायचे, त्याला त्याच्यावरती एक लिंक दिलेली असायची, त्या लिंकला क्लिक करा किंवा या नंबरवर तुम्ही फोन करा. याला नायजेरियन फ्रॉड म्हणायचे. युज्वली हे काम नायजेरियामधून चालायचं किंवा नायजेरियाचे नागरिक किंवा नायजेरियातले असलेले जे गुन्हेगार आहेत ते हा फ्रॉड करायचे. त्या लिंकवर गेला किंवा त्यांनी दिलेल्या नंबरवर कॉल केला तर ते कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपल्या खात्यातले पैसे काढून घ्यायचे किंवा पैसे द्यायला भाग पाडायचे. जर समजा आता पाच कोटी ब्रिटिश पाऊंड्स, एका पाऊंडची किंमत कोणी सांगेल का मला किती आता आजच्या आजच्या तारखेला माहिती आहे का? नाही?
दोनशे समथिंग तीनशे.
अरे सत्तर रुपये जरी धरलं, फार जुने सत्तर होते, आता वाढलेले आहे. विचार करा सत्तर रुपये का आपण सत्तरच धरू, सेवन्टी इंटू फाईव्ह करोड किती झाले? किती झाले? तेवढ्या पटीने, म्हणजे फार मोठे अमाऊंट होते ते. मग कोणी कॅल्क्युलेट करायचं की यार मला एवढी अमाऊंट म्हणजे भारतीय रुपयामध्ये तुमची मला वेळ आली आमच्या विद्यार्थिनींना.